छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वा.
या जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, अवघ्या जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे संकल्पक फर्जंद शहाजी महाराज, स्वराज्याचे प्रेरणास्थान राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य तारक छत्रपती राजाराम महाराज. मुंबईच्या बीडीडी चाळीत दहा फूट लांब दहा फूट रुंदीच्या खोलीत अभ्यास करून युवकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य परमादरणीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महिलांना मुख्य प्रवाहामध्ये घेऊन आणण्यासाठी महिला सुशिक्षित सुरक्षित राहिला पाहिजे आणि महिलांनी शिक्षणाचा जागर केला पाहिजे, यासाठी महिलांना प्रेरणा म्हणून माता सावित्रीबाई फुलेंनी पुण्यामध्ये सर्वात पहिली मुलींची शाळा उघडली. अशा माता सावित्रीबाई फुले. आपण अनेक वेळेस म्हणतो, एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण आपल्या पत्नीला शिकवून त्यांना मोठं करून आणि समाजासाठी प्रबोधन करण्यासाठी त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले. जात ना पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडे रहने दो म्यान, अशा शब्दामध्ये समाजाचं प्रबोधन करणारे संत रविदास महाराज. अठराशे पंच्याहत्तर साली ज्या थोर क्रांतिकारकाचा जन्म आपल्या या भारत भूमीमध्ये झाला, उलगुलांची घोषणा दिली, इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे अबुआ धरती अबुआ राज अशी घोषणा देऊन आपल्या समाज बांधवांना एकत्र करून इंग्रजांच्या विरोधात बंड करून भारतीय स्वातंत्र्यामध्ये लढा देणारे आदिवासी जननायक सम्राट बिरसा मुंडा, त्याचबरोबर संत ग-, तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, यासोबतच सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ये कातिल में है, असं म्हणत म्हणत हसता हसता फासावर जाणारे शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल, बंकिमचंद्र चटर्जी, जयघोष गोपाल, दुर्गा भाभी या सर्व महान पुरुषांना, थोर क्रांतिकारकांना मी शिवचरित्रकार समाज प्रबोधनकार हसन सय्यद सर्वप्रथम मान सन्मान आणि अभिमानाचा मुजरा करतो. माझ्या भावांनो आणि माझ्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जातीनं मुसलमान आहे बरं, मी जातीने मुसलमान आहे. मी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अंडरस्टूड शिवभक्त. अंडरस्टूड हा शब्द का वापरला मी? कारण शिवछत्रपतींचा इतिहास, त्याविषयी अभ्यास माणूस जन्मापासून मरेपर्यंत जरी करत आला तो अभ्यास, तो विचार पूर्ण होऊ शकत नाहीये. म्हणून मी म्हणतो, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सर्वसामान्य अंडरस्टूड शिवभक्त, माझ्या अंगात मुस्लिम रक्त आणि हाडात मराठी बाणा, या महाराष्ट्राच्या मातीत माझा जन्म झाला, मला खूप अभिमान वाटतंय. आणि म्हणून आज मी आपल्या समोर शिवडी विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्रीमान राजसाहेब ठाकरे यांचे शिलेदार असलेले शिवडी विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब यांच्या प्रचाराच्या माध्यमातून मी आपल्या समोर या ठिकाणी भाषण करायला नाही आलो बरं, मी आपल्या समोर या ठिकाणी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. माझ्या बहिणींनो आणि भावांनो, लक्षात घ्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आपल्याला आपले जे उमेदवार आहेत बाळा नांदगावकर साहेब यांना आपल्याला प्रचंड बहुमताने आपल्याला का निवडून द्यायचं आहे, तर याचं कारण असं आहे की आपला शिवडी विधानसभा मतदारसंघाचा आपल्याला त्या ठिकाणी विकास करायचा आहे, प्रगती करायची आहे. तुम्ही म्हणत असाल आता याच्या मागे अनेक आमदार खासदार येऊन गेलेले आहेत, मग त्यांनी नाही केला का विकास? तसं नसतं माझ्या बहिणींनो आणि माझ्या भावांनो, लक्षात घ्या, जो माणूस हयात आपल्या पक्षाच्या प्रती त्या ठिकाणी निष्ठा ठेवली, राजसाहेबांसोबत आपल्या भावासमान मित्रासमोर सोबत एक सावलीप्रमाणे सोबत राहिलेत, असे सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब हे निष्ठावंत. जर निष्ठावंताची व्याख्या जर दुसरी कोणती असेल ते सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब आहेत. ही गोष्ट आम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. आणि ज्याच्या नसानसामध्ये, ज्याच्या धमन्या धमन्यामध्ये, ज्याच्या शरीरामध्ये, ज्याच्या रक्तामध्ये निष्ठा असते तो माणूस आपल्या मतदारसंघाशी कधीच गद्दारी करू शकत नाही. ही वस्तुस्थिती आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यामध्ये कोरून ठेवली पाहिजे. त्यांना अनेक प्रलोभन आले होते, अनेक मंत्रिपदी मंत्रिपदीसाठी त्यांना सांगितलं गेलेलं होतं, पण सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांनी आपल्या राजसाहेब ठाकरेंच्या चरणी निष्ठा ठेवली, आपल्या पक्षाच्या प्रती एक निष्ठा ठेवली आणि त्या निष्ठेच्या माध्यमातून किती मंत्रिपद जरी आलेत, किती जरी काही झालं, पण मी माझ्या नेत्याला सोडणार नाही असा चंग बांधलेले बाळा नांदगावकर साहेब. खुर्चीसाठी, सत्तेसाठी हा माणूस जन्माला नाही आला. समाजाचा त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये विकास झाला पाहिजे आणि म्हणून बाळा नांदगावकर साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. माझ्या बहिणींनो आणि भावांनो, लक्षात ठेवा, साडेतीनशे आणि चारशे किलोमीटर मी या ठिकाणी का कशासाठी आलो? माझं मी या मतदारसंघामध्ये माझं मतदान सुद्धा नाहीये, मी का आलेला असावं? माझा मित्र प्रशांत पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा प्रमुख, आताचा सचिव आहे प्रशांत प्रकाश पाटील, यांनी माझं व्याख्यान आपल्या मुंबईमध्ये परेल परेल व्हिलेजमध्ये ठेवलेलं होतं. त्यावेळेस साहेबाची माझी त्या ठिकाणी भेट झालेली होती, ओळख नाही हा, भेट झालेली होती. आणि त्या भेटीच्या दरम्यान मला साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे मी त्याच्याने खूप प्रभावित झालो. आणि त्याच्यानंतर माझे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. ॲडमिट म्हणजे हॉस्पिटलमध्ये मी घेऊन गेलो आणि घेऊन गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी ॲडमिशन त्यांना ॲडमिट करण्यासाठी नाकारलेलं होतं. माझ्यासमोर तेहतीस कोटी देव उभे राहिलेत, एकही देव कामाला आला नाही. मी माझा अश्रू भरलेल्या नयनांनी मी हातामध्ये फोन घेतला. मी पाहत होतो कोणता मित्र, कोणता पाहुणा माझ्या मदतीला येईल, पण एकही पाहुणा, एकही मित्र माझ्या सोबतीला, माझ्या मदतीला येत नव्हता. अशा वेळेस माझ्या फोन नंबरमध्ये सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांचा नंबर होता आणि मी त्या साहेबांना फोन लावला आणि फोन केल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला साहेबांनी फोन उचलला आणि फोन उचलल्यानंतर मला विचारलं, कोण आहेस तू, कुठून बोलतोस, काय काम आहे, एवढं सांग. मी म्हटलं, साहेब अशा अशा ठिकाणी अशा अशा हॉस्पिटलमध्ये आहे, माझे वडील हॉस्पिटलच्या बाहेर आहे, डॉक्टर ऍडमिशन देत नाहीये, कृपा करून आपण त्यांच्याशी संवाद साधावं. साहेबांनी डॉक्टरशी संवाद साधला. अवघ्या काही मिनिटात माझ्या वडिलांना त्या ठिकाणी हॉस्पिटलचं बेड मिळालं आणि बेड मिळाल्यानंतर दोन दिवसानंतर साहेबांचा पुन्हा मला फोन आला आणि साहेबांनी सांगितलं, तुझं नाव काय? मी म्हटलं, सर हसन सय्यद आहे माझं नाव. शिवव्याख्यान शिवव्याख्यान करतो मी, महाराष्ट्राच्या मातीमध्ये माती जाऊन गावागावामध्ये नेऊन शिवछत्रपतींचा विचारांचा जागर करत असतो मी. तेव्हा आणि तुझ्यासारखा मुसलमानाचं पोरग दोन समाजामध्ये, हिंदू आणि मुसलमान या समाजामध्ये, फाटलेल्या समाजामध्ये शिवून घेतोय, ही प्रबोधनाची ताकद आहे. आणि तुझ्यासारख्या मुलाच्या पाठीमागे मला उभा राहायला मला खूप अभिमान वाटलं वाटतंय. आणि म्हणून ती जाणीव ठेवून ती जाणीव ठेवून मी आज माझे मार्गदर्शक आदरणीय सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब यांच्या प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्याच्या, आपल्या शहराच्या बाहेरही त्या ठिकाणी माणसाला माणूस म्हणून त्या ठिकाणी वागणूक देणारे सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांना अनुक्रमानिका क्रमांक दोन, दोन नंबर पुढे बाळा दगडू नांदगावकर या नावापुढे तुमचं आणि माझं जे आवडतीचं जे चिन्ह आहे ते चिन्ह, या चिन्हासमोर आपल्याला बटन दाबायचं आहे आणि आदरणीय बाळा नांदगावकर साहेबांना रेल्वे इंजिन मध्ये बसून रेल्वे इंजिनचं चालक म्हणून आणि शिवडी विधानसभाचे संपूर्ण मतदारसंघ त्या रेल्वे इंजिनचे मालक म्हणून आदरणीय साहेबांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. तर घ्या शपथ, शपथ घ्या, आपल्याला बाळा नांदगावकर साहेबांना या शिवडी विधानसभा मतदारसंघातून सगळ्यात जास्तीत जास्त मतांनी आपल्याला निवडून द्यायचं आहे. अहो द्या ना मतदान, एक गर्जना अशी होऊन जाऊन द्या. प्रतिपद चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशस्य मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अहो लढण्याचा इतिहास आमचा, हरणे माझ्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभा मी, जिंकणे नियतीला शक्य नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. शिवराय.